आता इथं मी तिळाचे लाडू बनवते, तर त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. गूळ आहे, इथं शेंगदाणे आहेत, तीळ आहे. तर आता सगळ्यात आधी तर आपल्याला तीळ हे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासोबतच चण्याची डाळ आहे, म्हणजेच डाळवं पण घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी घेतलेल्या आहेत 3-4 अशा. त्याच्यापासूनच आज आपण लाडू बनवतोय, थोडेसे वेगळे बनवणार आहे. तर सगळ्यात आधी तर हे जे तीळ आहेत ना हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. फ्लेम कमी ठेवूनच भाजायचे, फास्ट वगैरे ठेवले तर ते करपतील किंवा चव पण चेंज होऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला असेच भाजून घ्यायचे आहेत. एक 4 ते 5 मिनटं लागतात, गॅसची फ्लेम कमी ठेवून करायचं आहे. आता किती घेताय त्यानुसार आहे. 3-4 मिनटं तर लागली मला हे असं भाजून घ्यायला, कारण कढई गरम व्हायला तेवढा वेळ लागतोच आणि पुन्हा भाजायलासुद्धा. तर हे भाजून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आणि नंतर आपण आहे ना सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. आता इथं साधारण पाव किलोपेक्षा जास्त आहेत तीळ, त्याच्यामुळे मी पाव किलोपेक्षा जास्त गूळ घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरं होतं ते मी किसून घेतलेलं आहे. 2-3 चमचे मी इथं डाळ घेतलेली आहे, पंढरपुरी डाळ. आणि शेंगदाणे म्हणाल तर अर्धा किलोपेक्षा कमी आहेत शेंगदाणे, म्हणजे 2-3 प्रकारामध्ये मी वाटून घेतलेले आहेत. म्हणजे बारीक आहेत, एकदम बारीक आहेत आणि जाडसर आहेत, असे 3 प्रकारामध्ये आहेत. तर तीळ भाजून झाले, आता सुकं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि हे मिक्सरमध्ये वाटायचं वगैरे नाही आपल्याला, हाताने असं कुस्करून घ्यायचं, लगेच मऊ पडतं ते, म्हणजे कुरकुरीत झालेलं असतं ना भाजल्यावर, त्याच्यामुळे ते लगेच तुटतं. मिक्सरमध्ये जर केलं तर एकदम पावडर होऊन जाईल आणि तेल पण सुटेल. त्याच्यापेक्षा हाताने केलेलं कधीही चांगलं. आता बघा हे दोन्ही भाजून झालेले आहेत. आपल्याला पाक बनवायला घ्यायचा आहे. तर पाक बनवण्यासाठी मी पाव किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये नेहमीचा जो गूळ आहे तो पण घेतलेला, थोडासाच घेतलेला आहे. ते 2-3 छोटे छोटे क्यूब असतात ना ते घेतलेले, 3-4 क्यूब छोटे घेतले. आणि आता हा पाव किलो गूळ आहे, त्यात 2-3 चमचे पाणी टाकायचं आणि याचा सगळ्यात इथं पाक करून घ्यायचा आपल्याला. पाक म्हणजे गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. जास्त पाक म्हणजे 1-2 तारी वगैरे पाक असतो तसा काय प्रकार करायचा नाही आपल्याला याच्यामध्ये. तर आता हे गूळ वितळायला थोडासा वेळ लागेल, कारण हा चिक्कीचा गूळ आहे जास्त चिकट चिकट असतो, त्याच्यामुळे ते कट करता पण येत नाही व्यवस्थित. मी कट करायला घेतलं पण ते काय व्यवस्थित कट झालं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपण करूया. खिसायला हवा होता, खिसला तर होऊन जाईल, पण तो एकदम मऊ असतो आणि चिकट चिकट असतो चिक्कीचा गूळ, त्याच्यामुळे तो थोडंसं कट करताना डिफिकल्ट जातं आहे. तरीसुद्धा केला आहे कट बऱ्यापैकी. आता थोडंसं पाणी मी टाकलं आहे आणि आता हा पाक शिजवून घेऊया. आता पाक शिजायची आपल्याला वाट बघायची आहे.
आता पाक शिजला की आपल्याला हे बाकीचं जे काही जिन्नस आहे ते सगळं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तोपर्यंत वाट बघायची आहे. तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर टाकू शकता, जायफळ पावडर टाकू शकता, अजून काय टाकायचं असेल वेगळं काय तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. प्रत्येकाची चॉईस असते. या टायमाला मी याच्यामध्ये चण्याची डाळ ॲड करते, कारण मी प्रत्येक टायमाला चण्याची डाळ टाकत नाही. चण्याची डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ, नाही तर तुम्ही म्हणाल चण्याची डाळ कुठे, भाजकी डाळ जी असते ना ती. आता पाहू शकता बघा, आता व्यवस्थित असं हे गूळ आहे ना मिक्स झालेलं आहे, वितळलेलं आहे. याच्यामधले जे काही जाडसर कण होते ना ते सगळे विरघळलेले आहेत. तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आता मी काय केलं, इथं भांड्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे एका बाजूला. आता बघा हे हाताने कुस्करून घेते खोबरं, जसं की तुम्हाला मगाशीच सांगितलं मी. आणि याची गोळी बनते का मी चेक केली, जास्त गोळी पण बनत नव्हती. त्याच्यानंतरच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे 1-2 वेळा बघितलं की गोळी बनते का, तर हलकी हलकी होत होती गोळी, एकदम व्यवस्थित अशी कडक गोळी होत नव्हती. एवढ्यापर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. जास्त अशी दगडासारखी जर गोळी झाली ना तर आपल्या चिक्क्या म्हणा किंवा लाडू म्हणा ते सुद्धा एकदम दगडासारखेच होतील, जसे की दुकानात असतात, खूप कडक असतात ते लाडू. त्याच्यापेक्षा हे घरी केलेले कायमच चांगले. आता ह्याच्यामध्ये काय आपल्याला पाक जास्त शिजवत बसायची पण गरज नसते. थोडासा पाक शिजवला तरीसुद्धा चालतो, फक्त गूळ वितळेपर्यंत पाक शिजवायचा आहे. हे बघा मी तुम्हाला आता दाखवते, इथं वाटीमध्ये ना एक थेंब घेतलेला आहे, तर बघा ते स्प्रेड होत होतं. थेंब टाकला ना की ते स्प्रेड होत होतं, म्हणजे त्याचा पाक वगैरे झालेला नाही आहे. पाक झाला की काय होतं, ते घट्ट होतं, स्प्रेड होत नाही, चिटकून राहतं ते तिथंच त्याच जागेवर राहतं, तेव्हा त्याला पाक झाला असं म्हणतात. आता पाहू शकता थोडंसं शिजलेलं आहे बऱ्यापैकी. आता हे काही जिन्नस आहे ना ते त्याच्यात ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता म्हणाल की एकदम गरम गरम लाडू वळायचे का, तर थोडेसे थंड झाले तरीसुद्धा वळू शकतात, पण जास्त थंड झाल्यावर वळू नका, नाहीतर ते वळणार नाहीत. आता यात थोडंसं तूप टाकले, तूप टाकल्याने काय होतं, लाडूला चकाकी येते आणि कडक होत नाहीत लाडू, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जसं की मी त्या दिवशी चिक्की बनवलेली होती, त्यात पण मी हे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे लाडूचा कलर पण चेंज होतो, म्हणजे शाईन येते लाडूला, चिक्कीला, आणि मऊ राहतात लाडू. ही टिप आहे की बाबा थोडंसं 2 चमचे तरी साधारण तुपाचा वापर करायचा आहे. आता पाहू शकता झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे जे काही जिन्नस घेतलेले आहे ते सगळे एक बाय स्टेप बाय स्टेप याच्यात ॲड करत जायचं आपल्याला. आता बघा तीळ टाकून घेतलेले आहेत आणि बाकीचं खोबरं घेतलेलं आहे, तर डाळवा आहे आणि शेंगदाणे आहेत 3-4 प्रकारामध्ये, जसं की मी तुम्हाला सांगितलं. पाव किलोपेक्षा जास्त नाही, अर्धा किलोपेक्षा कमी आहेत शेंगदाणे पण, म्हणजे समप्रमाण म्हणू शकता आपण. तीळ पण पाव किलोपेक्षा जास्त आहेत आणि अर्धा किलोपेक्षा कमी आहेत. जेवढे तीळ आहेत तेवढेच शेंगदाणे पण आहेत, फक्त 2-3 प्रकारामध्ये मी वाटून घेतलेले आहेत आणि थोडेसे अख्खेसुद्धा ठेवलेले आहेत, म्हणजे 2 पाकळ्या केलेल्या आहेत त्याच्या. आता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे तुम्हाला पातळ दिसतंय, तर थोड्या वेळाने ते घट्ट होतं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, पटकन पाकाला हात लावायचा नाही, नाहीतर चटका लागेल गरम असताना. तर थोडंसं हे घट्ट होऊ द्यायचं, ते होतंय घट्ट, अजिबात काही टेन्शन नाही.
आणि लगेच लाडूसुद्धा वळले जातात, काहीच प्रॉब्लेम नाही. लाडू एकदम छान झालेत, एकदम मौसूद झालेत मी बनवलेले लाडू. नाहीतर काय होतं, कधी कधी लाडू आहेत ना खूप कडक होतात आणि ते खातासुद्धा येत नाहीत, पण तसं काहीच झालेलं नाही, अगदी व्यवस्थित असे झालेले आहेत. आता ह्या प्रोसिजरला थोडासा वेळ लागतो हे सगळं मिक्स करायला. आता पाहू शकता थोडंसं घट्ट होते. आता ह्याची चिक्कीसुद्धा भारीच होईल जर आता अशीच थापून घेतली आपण जर ताटावरती तर. पण मी लाडू बनवलेले आहेत, चिक्की तर मी अगोदरच बनवली जसं की मी तुम्हाला सांगितलं, पण ती फक्त तिळाची बनवलेली आहे. आता ही तीळ आणि गूळ आणि शेंगदाणे याचा वापर याच्यामध्ये केलेला आहे लाडवामध्ये. तर पाहू शकता बघा आता गरम गरम आहे तरीसुद्धा मी दाखवते तुम्हाला की हाताला चटका लागत होता माझ्या, तरी पण मग इथं मी लाडू वळूनच घेतले दाखवल्याप्रमाणे. हे बघा मस्त असे लाडू आपले झालेले आहेत. तर हे गरम लागत होतं, माझ्या हाताला ना चटका लागत होता ते हे करताना वळताना, म्हटलं थोडंसं थंड होऊ द्यावं. मग मी थोडंसं ताटामध्ये काढून घेतलं सारण जे काय आपण म्हणू शकतो हे मिश्रण, आणि म्हटलं त्याचे लाडू वळवून दाखवते. तर पाहू शकता आता व्यवस्थित असे लाडू वळले जातात. आधी सुरुवातीला थोडंसं गरम लागत होतं ना, चटका लागत होता, त्याच्यामुळे थोडंसं डिफिकल्ट होत होतं. काल मी मंदिरात गेली होती तर कोण कोण किती छोटे छोटे लाडूसुद्धा बनवतात. प्रत्येकाची चॉईस आहे, कोणाला मोठे आवडतात, कोणाला एकदम छोटे आवडतात. काल तर मंदिरामध्ये पाहिलं किती छोटे छोटे लाडू, म्हणजे हे जे मी बनवलेत ना याचे 2-3 लाडू बनवले असतील, एवढे छोटे छोटे बनवलेत तेवढ्या मिश्रणाचे. पाहू शकता व्यवस्थित असं मी हे वळून घेते लाडू. हे भोगीच्या दिवशी मी बनवलेले आहेत लाडू. आणि रेसिपी थोडीशी लेट येते, ठीक आहे, काहीच हरकत नाही आहे. असू दे, आता सर्व लाडू असे बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर आता आपले लाडू असे वळून झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.